लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी अशा शब्दात आपण मराठी भाषेबद्दल अभिमान व्यक्त करतो. नुकताच मराठी भाषा गौरव दिन झाला, पण प्रत्यक्षात अनेक घरांमध्ये हल्ली इंग्रजी शाळांचं फॅड आहे. आपली मुलं इंग्रजी माध्यमांच्या शाळेतच शिकावीत असा पालकांचा अट्टहास असतो. त्यामुळं अनेक मराठी शाळांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. कमी पटसंख्येमुळं Kolhapur महापालिकेच्या अकरा प्राथमिक शाळा बंद पडल्या आहेत, तर जिल्हा परिषदेच्या चौतीस शाळा अडचणीत आल्या आहेत. Kolhapur शहरातील अनेक नामवंत मराठी शाळांमध्ये पटसंख्या झपाट्यानं कमी झाली आहे. इंग्रजीला विरोध नाही, पण मराठी माणूसच मराठी भाषेचा तिरस्कार करतोय का, असा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालाय.
मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं आज ठिकठिकाणी मराठी भाषेच्या गौरवाचे रतीब घालण्यात आले. पण दुसरीकडं सध्याचं वास्तव वेगळं आहे. आपली मुलं मराठी शाळांमध्ये शिकावीत, मुलांनी मराठीचं समृद्ध विश्व अनुभवावं अशी मराठी पालकांची मानसिकताच राहिलेली नाही. आपली मुलं इंग्रजी शाळेत शिकावीत असा बहुतांश पालकांचा अट्टहास असतो. त्यामध्ये मुलांना चांगलं आणि जागतिक दर्जाचं शिक्षण मिळावं हा विचार कमी असतो आणि स्वतःची प्रतिष्ठा जादा असते. मुलं मराठी शाळेत शिकतायत याचा अनेक पालकांना कमीपणा वाटतो. त्यामुळं गेल्या दहा पंधरा वर्षात अनेक मराठी शाळा बंद पडतायत. Kolhapur महापालिकेच्या अकरा शाळा कमी पटसंख्येमुळे बंद झाल्यात. सध्या केवळ अठ्ठावन्न शाळा सुरू असून त्यामध्ये दहा हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. वीसपेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद होत असून मराठी शाळा टिकवायच्या कशा हा गहन प्रश्न आहे, असं राजारामपुरीतील श्रीराम विद्या मंदिरचे मुख्याध्यापक अशोक वायदंडे यांनी बोलून दाखवलंय.
आज मराठी शाळा बंद पडू पाहत आहेत याचं कारण म्हणजे आज पालकांची या शिक्षणाकडे बघण्याची दृष्टी जी आहे ती बदललेली आहे. आज इंग्रजी माध्यमाचं फॅड एवढंच मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे की इंग्रजी माध्यमाकडं न शिकलेले पालकसुद्धा त्या मुलांना घालू पाहत आहेत. आज त्यांच्याकडं जी परिस्थिती, आर्थिक परिस्थिती आर्थिक परिस्थिती ती दूर राहोच, परंतु घरामध्ये जर इंग्रजी माध्यम जर आपण शिकवलं तर खूप मोठी मुलं आपली शिकतील हा एक अट्टहास त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. आणि यामुळंच खऱ्या अर्थानं इंग्रजी माध्यमाच्या शाळा ज्या आहेत या वाढलेल्या आहेत. आज कॉन्व्हेंटमध्ये आपली मुलं गेली पाहिजेत, ती शिकली पाहिजेत असा एक अट्टहास पालकांच्यामध्ये निर्माण झाला आणि त्यामुळं आज या मराठी शाळांना जे ग्रहण जे लागलेलं आहे याचं कारण हे आहे.
कमी पटसंख्येमुळे जिल्हा परिषदेच्या चौतीस प्राथमिक शाळांचं अस्तित्व अडचणीत आलंय.
सध्या Kolhapur जिल्ह्यात वीसपेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या चारशे अडुसष्ट शाळा आहेत. या शाळांचं समायोजन करणं किंवा विद्यार्थी संख्येअभावी अडचणीत असणाऱ्या शाळांचं एकत्रीकरण करून समूह शाळा सुरू करण्याची संकल्पना शासनानं दोन वर्षांपूर्वी मांडली आहे. पण ही संकल्पना अजून तरी अंमलात आलेली नाही. Kolhapur शहरातील अनेक नामवंत मराठी शाळेतील विद्यार्थी संख्या झपाट्यानं कमी होतीये. एकूणच मराठी भाषेचे कितीही गोडवे गायले तरी पालकांच्या मानसिकतेमुळं मराठी शाळा अडचणीत येत असल्याचं कटू सत्य सगळीकडंच पाहायला मिळतंय.